आंबेगाव तालुक्यातील वळती येथील काटवान वस्तीमध्ये बिबट्याची दहशत अद्यापही संपलेली नाहीये. वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यामध्ये गुरुवारी पहाटेच्या सुमारास बिबट्या जेरबंद झाला. गेल्या सतरा दिवसात चौथा बिबट्या येथे जेरबंद झालाय. अजूनही काटवान वस्ती, बिघे वस्ती येथे बिबट्यांचा संचार सुरू असून बिबट्यांचा कायमचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. काटवान वस्ती आणि बिघे वस्तीमध्ये गेल्या सतरा दिवसात तब्बल चार बिबटे जेरबंद झालेत. गुरुवारी सकाळी पकडण्यात आलेला बिबट्या हा एक ते दीड वर्षांची मादी आहे. याआधी बारा ऑगस्ट रोजी पहिला बिबट्या जेरबंद झाला होता. त्यानंतर अठरा ऑगस्टला बिबट्याचा बछडा आणि पंचवीस ऑगस्टला तिसरा बिबट्या जेरबंद झाला होता. त्यानंतर देखील या भागामध्ये बिबट्यांचा वावर असल्याचं दिसून आल्यानंतर आणखीन एक पिंजरा लावण्यात आला. त्यात सकाळी चारच्या सुमारास चौथा बिबट्या अडकला. ही माहिती कळताच वनपाल प्रदीप कासारे, वनरक्षक बालाजी पोत्रे, ऋषिकेश कोकणे, संपत भोर, शरद जाधव, रेस्क्यू सदस्य विलास भोर, दत्तात्रय राजगुरव, मनोज तळेकर यांनी बिबट्याला ताब्यात घेतलं होतं. Doctor Atul Sable, Zoom on news, Ambegaon.